अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
नरेंद्र मोदी पुन्हा निवडून आले तर दोन हजार सव्वीसला देश कर्जात बुडेल, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. भाजपचे चारशे आणायचे की नाही आपण ठरवणार. भाजप खूप मोठ्या वल्गना करणार. यावेळी सेक्युलर पक्षांचं सरकार येणार. धर्माला विरोध नाही, मात्र धर्माच्या राजकारणाला विरोध आहे. आरक्षण नाही तर निराशा दिली, हमी दिली जाते की फसवलं जात आहे. देशात धाडी घातल्या जात आहेत. दहा वर्षात किती धाडी टाकल्या याची यादी द्यावी. किती जणांवर धाडी घातल्या आणि किती जण अटक झाले. चोर माणसं भाजप पक्षात घेतो आणि स्वच्छ करतो, हीच मोदी गॅरंटी आहे का? चंदीगड प्रकरणात अधिकारी कोर्टासमोर सुद्धा खोटं बोलतो, इतकी भीती भाजपने घातली. ही सरकारची हमी दिली जाते. ना खाऊंगा ना खाने दूंगा बोलणारे ते सर्व खातात. नवा हुकुमशाह निर्माण झालाय. पुन्हा मोदी आले तर घरासमोर ईडी येणार. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये पन्नास कोटी संपत्ती असलेल्या चोवीस लाख हिंदू नागरिकांनी देश सोडलाय. हिंदूंचे सरकार आहे, मग हिंदू नागरिक देश का सोडताय? देश माझा परिवार बोलणारे मोदी खोटारडे आहेत. मोदी सरकारमध्ये येण्याआधी प्रत्येक व्यक्तीवर चोवीस रुपये असणारे कर्ज चौऱ्याऐंशीवर गेलं होतं. मोदी आले तर दोन हजार सव्वीसला देश कर्जात बुडेल. मी बोलतो ते खोटं असेल तर भाजपला खोटं आहे का ते सांग, आव्हान देतो. कर्जात बुडायचे नसेल तर मतदान भाजप विरोधात करा. मोदी हे देशापेक्षा गुजरातचे पंतप्रधान जास्त वाटतात. जगातील सगळे नेते गुजरातला ढोकळा खायला नेतात. इम्पोर्ट ड्युटीत आठ लाख कोटींची लूट, मात्र कारवाई नाही. इतर राज्यात किती कारवाई आणि गुजरातमध्ये किती कारवाई यादी द्या. पुढे मोदी आले तर महाराष्ट्रातील सगळे कारखाने गुजरातला जाणार. सगळ्यांची जबाबदारी आहे. भाजप विरोधात मतदान करा, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा.
लक्षात घ्या, सेक्युलर विचारांचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
हो, फोटोवाले बाजूला हो सर्व.
आमचा कोणाचाही या ठिकाणी धर्माला विरोध नाही, पण धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे हे असताना लक्षात घ्या. धर्माच्या नावाने जे राजकारण चाललंय त्याला असताना विरोध आहे. शास्त्रामार्फत सांगितल्या जात आहे की आम्ही हमी देतो. बाबा, कसली हमी देता हे तर पहिल्यांदा सांगा. आम्ही चांगल्या गव्हर्नन्सची हमी देतोय म्हणून सांगतात आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये बेरोजगारी वाढली याची ते हमी देतात आहेत हे आपण असताना लक्षात. हमी कसल्या दिल्या जाते तर बेरोजगाराची हमी दिल्या जाते हे आपण लक्षात घ्या.
हमी कसली दिली जाते ते याच नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटील येऊन गेले, त्यांना इथेच अडवण्यात आलं. आम्ही तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात त्या आरक्षणापेक्षा निराशाच दिली अशी असणारी परिस्थिती. तेव्हा मतदाराने जे ठरवलं तेच या ठिकाणी होणार आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण म्हटलं पाहिजे की इस बार हे सेक्युलर पक्षांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. सेक्युलर विचारांचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
हो, फोटोवाले बाजूला व्हा सर्व.
आमचा कोणाचाही या ठिकाणी धर्माला विरोध नाही, पण धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे हे असताना लक्षात घ्या. धर्माच्या नावाने जे राजकारण चाललंय त्याला असताना विरोध आहे. शासनामार्फत सांगितलं जात आहे की आम्ही हमी देतो. बाबा कसली हमी देता हे तर पहिल्यांदा सांगा. आम्ही चांगल्या गव्हर्नन्सची हमी देतोय म्हणून सांगतात आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये बेरोजगारी वाढली याची ते हमी देतात आहेत हे आपण असताना लक्षात. हमी कसल्या दिल्या जाते तर बेरोजगाराची हमी दिल्या जाते हे आपण लक्षात घ्या. हमी कसली दिली जाते ते याच नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटील येऊन गेले, त्यांना इथेच अडवण्यात आलं. आम्ही तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात त्या आरक्षणापेक्षा निराशाच दिली अशी असणारी परिस्थिती. हे एनपीए आहे, म्हणजे नॉन परफॉर्मिंग एसेट्स, येणार शकत नाही पैसे असं बँक म्हणतोय. पण या आठ लाख कोटीपैकी गुजरातच्या बँका आहेत, गुजरातमध्ये ज्या बँका आहेत त्यांनी याच्यापैकी सहा लाख कोटी दिलेले आहेत.
गुजरातमध्ये डुबलेल्या बँका किंवा बँक डुबती त्याचा असणारा सहा लाख कोटी आहे आणि देशभरामध्ये फक्त दोन लाख कोटी अशी परिस्थिती आहे. पण कोणावरती कारवाई नाही. का कारवाई नाही? तर तो गुजरातचा आहे. ही जी तफावत आपल्याला असणारा त्या ठिकाणी गुजरातच्या व्यापाऱ्यावरती धाड पडलेली आपण ऐकलेली आहे का? मद्रासच्या कारखान्यावरती धाड पडलेली आपल्याला मिळते, तामिळनाडूमध्ये ऐकायला मिळतंय, तेलंगणा आपल्याला आपल्याला मिळतंय, मध्य प्रदेशमध्ये आपल्याला मिळतंय, ओरिसामध्ये आपल्याला असताना मिळतंय, हरियाणामध्ये आपल्याला दिसतंय, पंजाबमध्ये आपल्याला दिसतंय, बंगालमध्ये आपल्याला दिसतंय, महाराष्ट्रात आपण बसलोय, पण गुजरातमध्ये धाड पडलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते नाही. उरलेले असणारे चोर व्यापारी आणि गुजरातमधले असणारे सच्चे व्यापारी असा जो शिक्कामोर्तब केला जातोय तो आपण थांबवणार आहात की नाही हा महत्वाचा. ही निवडणूक उद्याच्या असणाऱ्या पिढीचं स्वातंत्र्य राखण्याची असणारी निवडणूक आहे आणि म्हणून ही आपली निवडणूक आहे. ही दुसरी उमेदवार आणि राजकीय पक्षाची उमेदवार नाही, तर ही सर्वसामान्य माणसाची असणारी निवडणूक आहे आणि म्हणून आपण सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी घ्याल आणि पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आपण घेऊ देणार नाही याची दक्षता आपण घ्याल एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.